धनंजय मुंडे अर्थसंकल्पापूर्वी राजीनामा देणार असा सवाल उपस्थित होतोय, कारण धनंजय मुंडेंचा उद्या राजीनामा घेतला जाणार असा दावा करुणा शर्मा मुंडे यांनी फेसबुक पोस्ट करत केलाय. त्यांची ही फेसबुक पोस्ट सध्या चांगलीच चर्चेत आली आहे. त्यामुळे त्यांच्या या पोस्टमुळे चर्चांना उधाण देखील आलंय. राष्ट्रवादी Congress चे नेते आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी गेल्या काही दिवसात सातत्यानं होते. विरोधकांसह महायुतीतील काही आमदार देखील धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यावरती ठाम आहे. अशातच मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर धनंजय मुंडे यांच्या अडचणी सातत्यानं वाढत आहे, त्यांच्यावर आरोप होतोय. त्यानंतर आता पोलिसांच्या आरोपपत्रानंतर धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात येणार का असा प्रश्न उपस्थित होत होता. यातच करुणा शर्मा मुंडेंची ही पोस्ट चांगलीच चर्चेत आली आहे.
धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी केलेल्या फेसबुक पोस्टमुळे आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या चर्चा ज्या आहेत त्या पुन्हा सुरू झालेल्या आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः करुणा मुंडे मॅडम आहेत. मॅडम, तुम्ही एक पोस्ट केलेली आहे ज्यामध्ये उद्याची तारीख टाकलेली आहे, तीन दोन हजार पंचवीसची तारीख आहे, तीन मार्चची, आणि यामध्ये तुम्ही असं म्हटलेलं आहे की धनंजय मुंडे यां हे राजीनामा देतील. काय पोस्ट आहे ती नेमकी?
मला सूत्राकडून अशी माहिती मिळाली आहे की त्यांचा राजीनामा दोन दिवस अगोदर घेतला गेलेला आहे आणि म- सगळ्यांना माहिती आहे की मी उपोषणवर पण बसणार होती अधिवेशनच्या अगोदर. तो सांगितलेला आहे मला की अ, उपोषणवर बसू नका, त्यांचा राजीनामा घेतला गेलेला आहे आणि तीन तारीखला अ, अजितदादा स्वतः जाहीर करतील.
एकीकडे धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा मागितला जात होता, तर दुसरीकडे त्यांची आमदारकी रद्द व्हावी यासाठी देखील मागणी जी आहे ती करण्यात येत होती. काय वाटतं, आता अशा पद्धतीने तुम्ही एक पोस्ट केली आहे, मंत्रिपद जाईल आणि त्यासोबत आमदारकी देखील रद्द होईल असं वाटतंय का?
अ, राहुल नार्वेकरजीकडे सगळीकडे मी निवेदन दिलेलं आहे की धनंजय मुंडेला मंत्री पदची शपथ पण घेतली येत नाही, क्योंकि शपथमध्ये पूर्ण खोटी माहिती दिलेली आहे. ते शपथपत्राच्या आधारावर त्यांना हक नाही होता मंत्रिपदाची शपथ घेण्याचा, आमदारकीचा पण सुद्धा त्यांना ह- अधिकार नाही आहे. तरी पण महाराष्ट्रामध्ये आज काय चालू आहे मला तर कळत नाही. त्याच्यासाठी आज जनता पुढाकार घेत आहे आणि मी पण आज फक्त मी असं अ, ते हाय हायकोर्टामध्ये पिटिशन इलेक्शन पिटिशन टाकलेलं आहे की धनंजय मुंडेची आमदारकी रद्द व्हायला पाहिजे, क्योंकि पूर्ण खोटी माहिती दिलेली आहे शपथपत्रामध्ये. मी स्वतः पहिली बायको असताना.
धन्यवाद मॅडम आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आपण पाहिलेलं आहे ह्या करुणा मुंडे होत्या आणि त्यांनी त्यांची भूमिका जी आहे ती मांडलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय करमाळेसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.
तर धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी संतोष देशमुख हत्येप्रकरणानंतर सातत्यानं केली जात होती. त्यानंतर आता करुणा शर्मा मुंडे यांनी केलेल्या फेसबुक पोस्टमुळे हा मुद्दा चर्चेत आलाय.
तर याच प्रकरणावर खासदार संजय राऊतांनी काय प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात.
हा पक्षाचा अंतर्गत विषय आहे त्यांच्या. राजीनामा तर द्यावाच लागेल, कारण त्यांच्या जवळच्या माणसाला संतोष देशमुख खून प्रकरणातलं सूत्रधार, मुख्य मास्टर माइंड असल्याचं आरोपपत्रात सांगण्यात आलेलं आहे. लोक म्हणतात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्याच्यामुळे नैतिकतेच्या नैतिकतेच्या दृष्टिकोनातून जर हा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला तर विधिमंडळामध्ये नक्की त्याचे पडसाद उमटतील.